मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आयपीओची चर्चा करणार आहोत. चार आयपीओ आहेत, दोन छोटे आहेत, दोन मोठे आहेत. छोटे म्हणजे 15,000चे आणि मोठे म्हणजे 1 लाखाच्या पुढं ज्याची रक्कम आहे, असे ते दोन मोठे आयपीओ आहेत. जीएमपी चांगले आहेत, त्यामुळं जर पैसे असतील तर हे आयपीओ तुम्ही भरू शकता. जर आपल्याला तो योगायोगाने लागला तर आपले पैसे जवळपास डबल होऊ शकतात. तर बघूया ते आयपीओ कोणते आहेत तर. परंतु त्याच्या आधी एक आयपीओ, आपण हा आयपीओ बघितला होता, ट्रॅफिक सोल ITS technology. हा आयपीओ ओपन झाला होता 10 सप्टेंबरला आणि आयपीओ क्लोज झाला आहे 12 सप्टेंबरला. एक प्रश्न आला होता ट्रॅफिक सोलबद्दल की आयपीओचा जीएमपी ट्रॅफिक सोलचा झिरो कसं काय झाला? तर मी ते सांगण्यासाठी हे आयपीओ सांगत आहे. आणि याची अलॉटमेंट होती 13 तारखेला, रिफंड होतं 16 तारखेला, क्रेडिट डीमॅट अकाउंट म्हणजे डीमॅटला 16 तारखेला येणार होती आणि लिस्टिंग होती तर ती ती लिस्टिंग इथं तुम्ही बघू शकता, लिस्टिंग ही पुढे ढकलली आहे. त्यामुळं आयपीओचा जीएमपी झिरो झालेला आहे. बरं, लिस्टिंग सेबीनं ह्याची पुढे का ढकलली त्याची बातमी बघूया. इथं बघू शकता, 135% जीएमपी होता ट्रॅफिक सोलचा आणि ऐनवेळी काय झालं, लिस्टिंगच्या दिवशीच धक्का बसला. बीएसईने शेवटच्या मिनिटाच्या कारवाईत पदार्पण पुढे ढकलले, म्हणजे तिची लिस्टिंग ही पुढे ढकललेली आहे. इथं बघू शकता, ट्रॅफिक सोल ITS technologies लिमिटेडच्या इक्विटी समभागाची 17 सप्टेंबर 2024साठी सूची जारीकर्त्याद्वारे उपस्थित केलेल्या काही शंकाचे निराकरण होईपर्यंत पुढे ढकलण्यात आली. जी लिस्टिंग होती 17 सप्टेंबरला, ती काही शंकाचे जे प्रश्न उपस्थित केलेत काही, तर त्या शंकाचे निराकरण होईपर्यंत ही लिस्टिंग पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळं ही जीएमपी आपल्याला झिरो दाखवत आहे. आणि ज्यांनी हा आयपीओ भरला असेल त्यांनासुद्धा वाटत असेल की आयपीओ मग आता कधी लिस्ट होईल, तर पुढं त्याची तारीख येईल. इथं बीएसईने सांगितलेलं आहे की बाजारातील सहभागींनी कृपया नोंद घ्यावी, असे बीएसईने सांगितले आहे. आता आपण जे आयपीओ बघणार त्याच्यामध्ये पहिला आयपीओ आहे डेक्कन ट्रान्सकॉन. इथं तुम्ही नाव बघू शकता. ह्या आयपीओचा जीएमपी आहे 55 रुपये, आयपीओ प्राईज आहे 108 रुपये. टक्क्यामध्ये जर पाहिलं तर 50.93% आपल्याला प्रॉफिट होऊ शकते. जर ह्याच जीएमपीला म्हणजे 55च्या जीएमपीला जर हा आयपीओ लिस्ट झाला तर तो 163ला लिस्ट होईल आणि आपल्याला 50.93 टक्क्याचं, 50च्या आसपास टक्क्याचं रिटर्न आपल्याला मिळू शकतं आहे. ह्या आयपीओची क्लोजिंग डेट जी आहे पुढं बघू आपण ती. इथं बघू शकता, आयपीओची ओपन डेट आहे 13 तारखेला, म्हणजे 13 तारखेला हा आयपीओ ओपन झालेला आहे आणि क्लोज डेट आहे उद्या 19 तारखेला. उद्या हा आयपीओ आपल्याला भरावा लागेल. उद्या ही शेवटची तारीख आहे आणि 20 तारखेला आपल्याला आयपीओ लागला ते नाही लागला किंवा नाही ते कळेल आणि 23 तारखेला रिफंड होतील पैसे, म्हणजे सोमवारी पैसे रिफंड होतील.
इथं बघू शकता, हा आयपीओ 1,29,600 रुपयाचा मोठा SME IPO आहे. 1200 शेअरचा एक लॉट आहे. ज्यांच्याकडे एवढी रक्कम आहे ते हे आयपीओ भरू शकतात. दीडपट रक्कम सध्याच्या GMPला जर हा आयपीओ लिस्ट झाला तर दीडपट रक्कम आपल्याला 4-5 दिवसात मिळू शकते. आणि ही कंपनी काय करते तर थोडक्यात मी इथं दाखवलेलं आहे. फेब्रुवारी 2007मध्ये स्थापित डेक्कन ट्रान्सकॉन लिजिंग लिमिटेड विविध क्षेत्रातील ग्राहकांना भाडेतत्वावर टँक कंटेनर आणि लॉजिस्टिक आणि सप्लाय चेन सोल्युशन ऑफर करते. म्हणजे टँक कंटेनर ही भाड्यानं देते आणि लॉजिस्टिकचे आणि त्याचे काय चेन आहेत म्हणजे सुविधा आहेत त्या ही कंपनी ऑफर करते. आणि ही कंपनी कुठं कुठं हे करते बघा, इथं काय काय करते तर एक कंटेनर भाड्याने देणे, शिपिंग आणि फ्रेट फॉरवर्डिंग करते. कंपनी प्रामुख्याने 40 देशामधील विशेष रसायने आणि पेट्रोकेमिकल्सवर लक्ष केंद्रित करून रसायने, फार्मास्युटिकल, FMCG, कृषी आणि इतर उद्योगामध्ये ग्राहकांना सेवा देते. तर कोणते कोणते देश आहेत 40 देशापेक्षा? युरोप आहे, आशिया, ओशनिया, दक्षिण अमेरिका, आफ्रिका, US सारख्या प्रदेशामध्ये एजन्सी आहेत या कंपनीच्या. आणि एजन्सी इनबाउंड आणि आउटबाउंड मालवाहतूक दोन्हीसाठी एजन्सी संबंधांतर्गत लॉजिस्टिक ऑपरेशन हाताळतात. ते नमूद केलेल्या प्रदेशामधील मालवाहतूक वाहतुकीसाठी सर्व आवश्यक ऑपरेशन्स आणि दस्तऐवजीकरण कार्य करण्यासाठी जबाबदार आहेत. आता दुसरा आयपीओ आहे आर्केड डेव्हलपर्स. हा आयपीओ जो आहे तो 85 रुपयाचा ह्याचा GMP आहे, 128 आयपीओ प्राईज आहे. आणि जर 85 रुपयाच्या GMPसह लिस्ट झाला तर तो 213 रुपयाला लिस्ट होईल आणि आपल्याला 66.41%चं प्रॉफिट होऊ शकते जर ह्या GMPला लिस्ट झाला तर. आणि ह्याची क्लोजिंग डेटसुद्धा उद्याच आहे. इथं बघू शकता आयपीओ क्लोज डेट 19 तारीख, 16 तारखेला हा ओपन झालेला आहे, 20 तारखेला समजेल आणि 23 तारखेला म्हणजे सोमवारी आपले पैसे रिफंड होतील जर आपल्याला लागला नाही तर. आणि हा आयपीओ छोटा आहे म्हणजे 14,080 रुपयाचा हा आयपीओ, 110 शेअर एक लॉट. तर ज्यांच्याकडे 14,080 रुपये आहेत ते हे आयपीओ भरू शकतात, कारण ह्याचा GMP चांगला आहे. इथं तुम्ही GMP बघू शकता, 66%चा GMP आहे. कदाचित उद्या तो वाढून 70-80च्या आसपास बी जाऊ शकतो. तर चांगला GMP आहे, पैसे दीडपटच्या पुढे होऊ शकतात. जर असतील पैसे तर भरायला हरकत नाही. ही कंपनी काय करते? ही एक रिअल इस्टेट डेव्हलपमेंट कंपनी आहे जी मुंबई महाराष्ट्रात उच्च श्रेणीतील अत्याधुनिक जीवनशैली निवासी विकासावर लक्ष केंद्रित करते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी रिअल इस्टेट आहे ते ती डेव्हलपमेंट ही कंपनी करत आहे. त्याच्यात मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये उच्च श्रेणी म्हणजे हाय लेवलचे जे घर आहे ही कंपनी त्याच्यावर लक्ष केंद्रित करते, ते काम ही कंपनी करते.
ह्या कंपनीचा मी ROE आणि ROC जर पाहिला तर चांगला पाहायला मिळाला आहे, म्हणून मी तुम्हाला इथं दाखवतो. ROE 46.90 आणि ROC 47.34 पाहायला मिळालेला आहे. आणि प्रॉफिट मार्जिन जे आहे ते 19.35चं असलेलं पाहायला मिळते. आणि कर्जसुद्धा कंपनीवर कमी आहे, 0.21%. 1%पेक्षा जास्त असेल तर कर्ज जास्त समजले जाते, परंतु 0.21% आहे म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त नाही. आणि हिचा GMP जो आहे तो इथं बघू शकता, GMP 66.41%चा आहे. छोटी कंपनी, छोटा ज्या IPO आहे 15,000च्या आसपास, 14,080 जर असतील तेवढे पैसे तर आपण भरू शकतो. त्याच्यानंतर नॉर्दर्न आर्क कॅपिटल ही कंपनीचा GMP जो आहे 202 रुपयाचा आहे. IPO price आहे 263 रुपये आणि ह्याच GMPवर जर तो लिस्ट झाला तर 465वर लिस्ट होईल आणि 76.81 जवळपास 77%चं प्रॉफिट होऊ शकतंय. ह्या कंपनीचा सुद्धा GMP चांगला आहे, जवळपास 1.75 पट पैसे होतील. IPOची ओपन झालेला आहे 16/9ला, क्लोजिंग उद्या 19ची, अलॉटमेंट 20ची आणि रिफंड 23ची म्हणजे सोमवारी. आणि हा IPOसुद्धा छोटा आहे, 15,000च्या आसपास, 14,991 रुपये जर आपल्याकडे असतील तर IPO भरू शकतो. 57 शेअरचा एक लॉट आहे आणि चांगला GMP आहे. आणि ही कंपनी काय करते तर ही कंपनी इथं बघू शकता तुम्ही, नाव आहे नॉर्दर्न आर्क कॅपिटल लिमिटेडची स्थापना 2009मध्ये झाली आणि ती भारतातील सेवा नसलेल्या कुटुंबांना आणि इतर व्यावसायिकांना किरकोळ कर्ज ते देते. म्हणजे ही कंपनी फायनान्स क्षेत्रामध्ये काम करते. छोटे मोठे कर्ज व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांना ही कर्ज देते. ह्या कंपनीचा आपण IPO आहे, GMP बघितला चांगला आहे, तर एवढे पैसे असतील तर तुम्ही भरू शकता, जवळपास 1.75 पट पैसा होऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची आहे ओसेल डिव्हायसेस, इथं नाव बघू शकता वर तुम्ही. आणि हिचा IPO price आहे 160 रुपयाचं, GMP आहे 110 रुपये आणि ह्या GMPला जर लिस्ट झाला तर 270 रुपयाला लिस्ट होईल. 68.75%, जवळपास 70%च्या जवळ ह्या कंपनीला आपल्याला प्रॉफिट कंपनी मिळवून देऊ शकते. उद्याच्या दिवस कदाचित GMP वाढू किंवा कमी होऊ शकतो, तर ते आपल्याला बघायला लागेल, पण 50%च्या पुढं GMP आहेत, त्यामुळं IPO भरायला हरकत नाही. ह्या IPOचं सुद्धा 16 तारखेला हा ओपन झालेला आहे, 19 तारखेला म्हणजे उद्या हा क्लोज होईल आणि 20 तारखेला आपल्याला लागला की नाही ते कळेल आणि 23 तारखेला म्हणजे सोमवारी आपले पैसे परत येतील.
हा आयपीओ आहे 1,28,000चा, म्हणजे हा मोठा आयपीओ, 800 शेअरचा एक लॉट आहे. तर ज्यांच्याकडे एवढी रक्कम बँकेत आहे तो हा आयपीओ भरू शकता. जवळपास 70% आपल्याला जीएमपी मिळू शकतो. ही कंपनी काय करते? पूर्वी innovative Infratech solution private limited म्हणून ओळखली जाणारी ही कंपनी 2006मध्ये स्थापन झाली आणि आताही LED display system आणि श्रवण यंत्राची विस्तृत श्रेणी तयार करते. कंपनी LED display सिस्टीमची सर्वसमावेशक श्रेणी बनवते, ज्यामध्ये जाहिरात माध्यम, billboard, corporate boardrooms, presentation, display promotion, command centers आणि फ्रंट चिन्हे यासारख्या व्यावसायिक वापरासाठी सर्व प्रमुख घटकांचा समावेश आहे. कंपनीची LED display system content management सिस्टीमने सुसज्ज आहे. तर कंपनी ही जाहिरातीमध्ये आहे, त्याचबरोबर श्रवण यंत्राची सुद्धा ही चांगली विक्री करते. तर मित्रांनो, हे होते चार आयपीओ. चारही आयपीओ 50% व त्याच्यावर जीएमपी आहे. कोणाचा 50% आहे तर कोणाचा 66, 67, कोणाचा 77पर्यंत जीएमपी आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबानं, पैसे जसे असतील त्या हिशोबानं तुम्ही आयपीओ भरू शकता. जर सहजासहजी आयपीओ लागला तर आपला पैसा दीडपट दुप्पट होऊ शकतो. तर व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तुम्ही शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.